काय तर काय तर
आता ते बी झाला, आज ते काय कोरोनाचे इंजेक्शन दिल्या तर काय माणसाला खपवलं नाही.
हां. कोरोनाचं ते इंजेक्शन बेकार.
तिच्यानं माणसाच्या अंगात शक्ती नाही. मुळी हातापाय हे गुडघ्यात दुखू लागले आता, अंगात अवसान नाही, वाट चाललं तर धंडाळ्या चाललाय, असं होऊ लागलाय.
ते बी दोन दोन दिले कडू.
हां.
दोन दोन.
तुम्ही घेतलं इंजेक्शन?
तीन तीन होते, आम्ही आपण दोन तीन तीन इंजेक्शन होते.
होय ना, तुम्ही घेतलं इंजेक्शन? तुम्ही घेतलं?
सगळेच घेतलं.
किती घेतलो? दोन आधी.
मी दोन घेतले.
मग उठले की बाबा तवा समज.
हां.
मग का करू, जगाच्या बरोबर म्हणजे
आणि ते तीन घेतल्यानंतर काही नाही.
कोणाला?
उद्या.
काय बघावं तिला कसं
नाही ते शेवटचं ते इंजेक्शन घ्यायचं होतं.
काम करत
आपण घेतला नाही. तिला काय सुद्धा होत नाही.
नाही बघावं पाटली, दणकं काम करते.
आपणाला.
पाटली ना, रवी सरांचं पत्र दिलं आज. तुमचं व्हिडिओ दाखवून येतो म्हणजे बघा, 2 दिवसात भेटायला तुम्हाला.
आज आलता की.
आज आले ते काम मान ते अधिकारी होते एक. आता 2 दिवसात रवी सर तुम्हाला यार.
बरं झालं.
आता रवी सर वय झाले आता 60-70 वय आहे रवी सर आता. थकला तो म्हातारा तरी. येतो गावाकडं म्हणून.
आता मध्ये मध्ये मरण पडतात, तिथं बघायला कोण येत नाही ते.
हां हां.
काय करताय? ते भीत सगळं भिजून असं वाकलंय, वरी झाकल्यावर का करताय, कोण धरतंय सांग? झोपल्याच पाटली म्हणते ते.
एवढ्या लहान बघायला तर कोण येते?
काळजीचे कोण धरतंय सांग?
काय वाटले लेकर राहून काय उपयोग आहे लेकर? हो जानवशी काय उपयोग?
का करा जगाला आईना दिसून?
हां.
आईना दिसून काका त्या आईनाचा का उपयोग आहे?
किती मुलं शिकवून तुम्हाला पाटील?
हा?
पोरगी आहे तुम्हाला? हां.
माझ्या एक पोरगी होती, मग मी नाही करे
नाही, मुलं मुलं किती आहे तुम्हाला?
हा ते हाय ते हे एक पहिलीची आहे आणि
ते सुधाकर एक आहे.
हां.
राम.
हां.
ते एक आहे.
आणि कुमार मामा हे होतं.
ते पहिल्याच्या बायकोचं आहे.
पहिल्याच्या लग्नाच्या.
हां, पण त्यांनी जास्त पहिली वेगळं असलं तर पण त्यांनी जास्त तुमच्याकडं.
मग ह्याला मग येतंय बाबा, हो कशाला म्हणा.
हां, हे कुमार येते.
येतंय ह्याला.
हां, काय मदत करते का आल्यावर?
तेवढं 200 का 500 देते दोन.
हां.
त्यांना काय जास्त.
त्यांचं पोरं काय करतंय?
त्यांच्या पोराला नोकरी आहे.
हां.
आहे तर त्या एकूण एकाला घेणं देणं काय नाही.
हां.
त्याचे त्यांना ह्याचे ह्याला.
बाबा बी राहत नाही पोरगं?
हो तर येते ते.
हां.
लक्ष्मीला ह्याला त्याला.
कुठं पुण्यात राहते पोरगं?
नाही. कोणतं तर गाव आहे बाबा. ह्याला जाहीरला आहे, जाहीर.
हां.
म्हणून तिकडं कुठं.
कर्नाटकात.
मुंबईकडं.
मुंबईकडे का? कुमार आहे कुठं राहते कुमार मग?
हिना वाशिमला राहते.
वाशिमला का? मुंबई वाशिम. हां, मला वाटलं कर्नाटकात राहते वाटलं पहिले. घर स्वतःच आहे का तिकडं? हां हां
बांधलेली.
हां हां, तुम्ही गेलतो?
हां, मी गेलते की परबाच्या ह्याला लग्नाला गेलते.
हम्म. हां.
ते सिटीला असं एकावर एक एकावर मजली बांधतात मजली.
हां.
तेच जागा घेतली ते म्हणा.
हां, तेच चौथ्या मजल्या पाचव्या मजल्या घरात त्यांचं.
आता ह्यानी मधल्या ह्याच्यात आहे ते.
मधल्यात का?
हां.
मग तेवढं घर त्यांचं, बाकी बिल्डिंग दुसरे मालक आणि
बांधलेली घरात वरी वरी आणि ते खरेदी आणि एकाच म्हणा खाडल्या खाली आणि एकाच म्हणा त्या मधली मधली ती काय इथं इकायचं म्हणा. मग हंगे आता हिने मधल्या खाली ह्याच्यात असं त्या घरात.
कुमारचे.
ते घरात आहे.
नाही नाही, तेच पहिलेच राहते ते.
सिटीला कसं आहे?
हां, आता लातूरा बी तसं आहे इथं.
आहे ना.
शाळा सोडली सर? हां, सुट्टी सोडली सर. थकली शाळा.
आज सुट्टी आहे की.
हां हां.
आज का बरं सुट्टी?
हां.
आज शनिवार नाही आज आहे.
नाही ना, गुंजितलं पूर्ण गुंजितलं का त्याला? गुंजितलं. हां हां, गुंजितला गुरुवारी पूर्ण राहते शाळा.
ते बाजार जाते ते अर्धी जाते.
हां.
अर्धी का?
ते शुक्रवार गुरुवारचं.
गुरुवारी राहताय की?
बाजार राहत नाही तिथं गुंजिटीचं.
राहताय की?
मग शाळा नाही राहत नाही बरं दुपारचं.
एक टाइम असं मग.
महागायला गेलं बा सगळं पाटलीन.
आणि
हां.
काय बी नाही
काय राहत नाही बाबा आता.
काय करायला मागेल.
आणि ते बी आणि लोक मायाळू नाही.
मायाळू नाही.
आता मागाली लोक मायाळू होता.
हं.
असं नाही त्याला का बोलत आहे
हा, नाही बाबा, नाही नाही, ते तिला दे, तिने दे आणि ते नाही बाबा, मला आवडत नाही ते, तिथे खाते नाही मला. पाटले नाही, पाटले ते.
मी नका का आता मी आता देवल्या जा नको जा, जा.
माहिती का बसल्यावर घेत पण बसाव.
<laughs> कसं काय गेली आज?
भूता काय लागणार?
वहिनी काय हो?
लागणार.
हो वहिनी.
लाडू.
आता काय?
तिचं नवऱ्याचं लगीन आहे म्हणा. ते बेंगलोरला राहताय म्हणे.
हां.
एक भाऊ बेंगलोरला राहताय म्हणा, आलाय म्हणा.
हां हां.
ते भावाला खायला करून देऊ लागले.
हां हां, असं आहे का?
बहीण करून देऊ लागले.
हां हां.
द्यायसाठी करून
देव की हो. काय म्हणतो वहिनी?
नाही बा, बरोबर आहे.
ते सिटीला कोण करताय लोक ते करून देतात.
आपल्या खेड्याचे नाही असलं होतं.